श्री स्वामी समर्थ. ओम ग गणपते नमहा. आज आपण या व्हिडिओमध्ये गौरी आव्हान कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त कधी आहे, राहू काळ कधी आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. गौरीला महालक्ष्मी किंवा गणेशाची बहीण मानली जाते. घरात गौरी बसल्याने समृद्धी, सौभाग्य, अन्नधान्याची भरभराट व सुख शांती येते. गौरीचे आगमन हे स्त्रियांसाठी अत्यंत मंगलकारक मानले जाते. विवाहित स्त्रिया सौभाग्यपतीचे आयुष्य, संतती सुख यासाठी गौरी पूजन करतात. अविवाहित मुलींना चांगले आयुष्य व इच्छित विवाह लाभतो. घरात शांती, धन, धान्य आणि लक्ष्मीची कृपा टिकते. चला तर मग आपण याचा शुभ मुहूर्त काय आहे ते जाणून घेऊयात. चला तर मग जाणून घेऊया गौरी आव्हान कधी आहे, पूजन कधी आहे आणि विसर्जन कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, अमृत काळा काय आहे, राहू काळा काय आहे. चला तर मग गौरी आव्हानाचा मुहूर्त आहे रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सहा ते सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. राहू काळामध्ये गौरी आव्हान करू नये. राहू काळ हा सायंकाळी म्हणजे संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनी ते सहा वाजेपर्यंत आहे. अमृत वेळ सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटे ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटापर्यंत आहे. दुपारी हा दोन ते साडेतीन दरम्यान हा शुभ मुहूर्त आहे. गौरी पूजन मुहूर्त सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा दिवसभर शुभ मुहूर्त आहे गौरी पूजनासाठी. गौरी विसर्जन म्हणजे दोरे घेणे मुहूर्त शुभवेळ सकाळी साडेनऊ ते दहापर्यंत आहे. सकाळी अकरा ते दुपारी दोनपर्यंत, तसेच सायंकाळी म्हणजे संध्याकाळी साडेचार ते पाचपर्यंत आहे. म्हणजेच गौरी आव्हानाचा मुहूर्त हा शुभ मुहूर्त हा दोन ते साडेतीनपर्यंत आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, ओम ग गणपते नमः असे लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्याचा शुभ मुहूर्त काय आहे हे त्यांनाही समजेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.